मदत करतोय ही जो एकाला मदत करायची नाही हो, त्याला तालुक्यात मदत करायची.
आमदार साहेबांचा चेहरा समोर आला, समोर आलो, एकदा भेटलो आम्ही आणि दुसऱ्या दिवशी आमचं काम करून दिलं त्यांनी.
गोरगरिबाकडे लक्ष देणारा पहिल्यांदा आमदार निवडून आलाय.
पहिले असताना आणि आता असताना काय फरक असं वाटतं?
सेम आहे, पहिलेही असंच करत होते ना, आता आमदार झाले तरी पण तेच काम करतात लोकांचे.
याजाने काढले काय पैसे, काय उसने घेतले. माणसाला सोपतो बोलतोय असं की या भेटा, तुमचं काम काय आहे ते करून घ्या.
दुसरीकडे
दुसरीकडे जायचा चान्स नाही आणि पुढारीच पहिले जात होते, मदत केलेले आहे. पुढारीसाठी मोठ्या मोठ्या मदत केली आहे राजू खरेने.
पुढाऱ्यांना सुद्धा.
हो, गोरगरिबाला केलीच केली.
प्रत्येकाने समाजासाठी काहीतरी करावे अशी अनेकांची इच्छा असते, पण त्यातीलच काही जण मदतीच्या अनुषंगाने उभे राहतात आणि आपल्यालाच महत्त्वाच्या वाटलेल्या एखाद्या कामासाठी स्वतःला झोकून देतात. लौकिक करताना त्यांचं फार मोठं काम नसेल, पण कदाचित मदतीसाठी पुढे जाण्यासाठी त्यांचा खारीचा वाटा खूप महत्त्वाचा असतोय. अशा सेवावृत्तींना तसा देखील मानाचा मुजरा करावाच लागेल. त्यापैकी एक नेता म्हणजे काही महिन्यांपूर्वी, काही वर्षांपूर्वी नागरिक किंवा आम्ही देखील त्याच व्यक्तीला भावी आमदार म्हणून उल्लेख करायचो, पण त्याच सामान्य लोकांसाठी असलेली आपुलकी आणि जिव्हाळा त्यांनी शेकडो जणांना दिलेल्या मदतीच्या साथीनेच आज मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार झालेत. त्यापूर्वी आताही स्वतःच्या खिशाला कात्री लावत रस्ता, पाणी आणि आरोग्य अशा कामांना प्रथम प्राधान्य दिले गेलंय. तसं पाहिलं तर अनेकांना असंच वाटून राहतं की मला जे काही साध्य करायचं आहे ते केलं, आता मी कशाला स्वतःचे पैसे खर्च करून का मदत करू, असे अनेकांना वाटूनही राहतं. पण या शब्दाला अपवाद ठरलं ते म्हणजे आमदार राजू खरे यांच्याकडे मतदारसंघातील येणारा प्रत्येक नागरिक रिकाम्या हाताने कधीच परत गेला नाही, हे वारंवार दिसून आलं. मग ती मदत कशाच्याही स्वरूपात असेल तरीही. याच अनुषंगाने पेनूर गावातील एका व्यक्तीचा अपघात घडला होता. आतापर्यंत स्वतःजवळचे हॉस्पिटलमध्ये पैसे खर्च केले गेले. परिस्थिती तशी हलाखीची बिकट असताना देखील हॉस्पिटलचा होणारा खर्च लाखो रुपयांचा. त्यानंतरही त्यांना पैशाची कमतरता भासली असता त्यांनी तात्काळ आमदार राजू खरे यांचा चेहरा समोर दिसू लागला. तोरी त्यांच्या गोपालपूर येथील फार्म हाऊसवर जाऊन भेट घेतली असता तत्काळ आमदार राजू खरे यांनी क्षणाचा विलंब न करता 50,000 रुपयांची मदत केली गेली. आता माझ्यासोबत याच नाव काय आपलं?
कृष्णा रामचंद्र शिंदे.
शिंदे. गाव कुठलं आपलं?
पेनूर.
काय इथे काय परिस्थिती काय झाली आपली नेमकी?
पुतण्याचा ऍक्सिडेंट झालता.
बर. कुठे झालताय, कुठे झालता ऍक्सिडेंट?
पेनूरच्या टोल नाक्यापाशी झाला.
टोल नाक्याजवळ.
कॅनलपाशी.
बर. कधी घडली घटना ही?
हे आता बाबा महिना झाला, सव्वा महिना झाला.
एका महिन्यापासून हॉस्पिटलमध्ये आहात तुम्ही?
हां, हॉस्पिटलमध्ये आहे.
बर. कशी आहे पेशंटची तब्येत कशी आहे?
पेशंट जरा 80% बरं आहेत आता.
बर.
हां.
काय म्हणले डॉक्टर?
डॉक्टर होईल म्हणले, दमानं दमानं चालू.
हां.
तब्येत कसे त्याचे 80%च आहे, पण थोडं थोडं कवर होईल म्हणले ते, लगे लगे कवर होणार नाही.
खर्चाचं काय कसं कसं केलंय खर्चाचं आणि काय काय उपचार काय काय झालेत?
खर्चाचे उपचार झाले त्यांचे भरपूर, पण खर्च याजाने काढले, काय पैसे काय उसने घेतले.
हां. बर.
त्यात राजू खरे आम्हाला आमदार एकदम भारी भेटला, गोरगरिबाची कामं करणारा एकदम.
हां.
पहिला कधीच आमदार असा भेटला नाही की आता आम्हाला भेटला आहे.
बर.
गोरगरिबाची कामं भरपूर करते ते आणि शरणराजने बी आम्हाला सहकार्य केले.
बर. बर. नाही नाही, तसं आता आमदार राजू खरे यापूर्वी कधी भेटला होता का तुम्ही?
हं. भेटलो नव्हतो आम्ही, आधी एक बारच भेटलो होतो, नंतर मग दुसऱ्या वेळेस भेटल्यावरच कामच केलं त्यांनी.
बर. नाही, आता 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 काय मदत केली तुमची?
आमची मदत केली, 50,000 रुपये दिले आम्हाला उपचारासाठी.
बर. उपचारासाठी. ह्या कधी कुठल्या नेत्यांकडे कधी गेलतो का ह्यासाठी तुम्ही?
नाही नाही, गेलो नाही आम्ही.
राजू खरेंकडे का जावं असं वाटलं?
ते जावं वाटलं असं म्हणजे ते पहिल्यापासून उभं राहायच्या आधी बी कामं केली त्यांनी पेनूरमध्ये किंवा कुठल्या बी क्षेत्रात भरपूर कामं केली, मग त्याच्यामुळं आम्हाला ते भारी वाटलं जरा.
हां. हां. बर.
हां, गोरगरिबाकडे लक्ष देणारा पहिल्यांदा आमदार निवडून आलाय असं आमचं म्हणणं आहे.
हां. नाही, असं घडलंय का कधी आमदार असेल किंवा नसेल तर आणि रोख रोख स्वरूपाची 50,000 रुपये मदत केली किंवा कुठल्या, असं घडलंय का कधी?
नाही नाही, कधी नाही घडलं, पहिल्यांदाच घडलंय.
कुठे दिसून आलंय का ह्या बाबतीत?
नाही नाही, अजिबात नाही, पहिल्यांदाच घडलंय.
काय नाव काय आपलं?
अभि शिंदे.
बर. काय आहे नेमकं परिस्थिती काय आणि राजू खरेंची यांची का भेट घ्यावी अशी वाटली तुम्हाला?
आर्थिक अडचण होती जरा आमची, त्यामुळं आमदार साहेबाचा चेहरा समोर आला.
हां. हां.
समोर आलो, एकदा भेटलो आम्ही आणि दुसऱ्या दिवशी आमचं काम करून दिलं त्यांनी. 50,000 रुपये आम्हाला रोख रक्कम दिली त्यांनी.
बर. असं कुठला नेता आहे का म्हणजे असं आसपास किंवा जो तुमच्या पेनूर गावात असं आहे का बाबा गेले आणि मदत केली असे स्वरूपाचे काय आहेत पाहिले का तुम्ही?
नाही, अजूनपर्यंत नाही पाहिजे.
बर. काय वाटतं आता आमदार पहिले असताना आणि आता असताना काय फरक असं वाटतंय?
पहिल्यांदा सेम आहे. पहिलेही असंच करत होते ना, आता आमदार झाले तरी पण तेच काम करतात लोकांचे.
बर.
आर्थिक सहाय्य सगळ्यांचे देत.
बर. तालुक्याचं काम कसं आहे त्यांचं पाहता गेलं तर आता?
एक नंबर काम आहे.
बर. काय ओळखताय का राजू खरेंना?
ओळखतो, आमच्या शेजारी आहे इथं. मी मला असं जरा मदत करा, तुम्ही तर निवडून आलाय, मग त्यांनी मदत केली बघा.
बर. हा. हा. बर.
हां.
हे फक्त तुम्हालाच करतेत का असं फक्त बाकीच्यांना इतर वगैरे करतेत काय ऐकलं नाही का तुम्ही?
नाही नाही, बाकीच्याला सगळ्याला आमच्या गावात एका मुसलमानाच्या पोराला इलेक्शनच्या आधी 50,000 रुपये दिले ते लग्नासाठी मुलीच्या.
मुलीच्या लग्नासाठी.
हो.
हा हा.
अजून बरेच गावात मदत केलेली आहे, पुढाऱ्यांसाठी मोठ्या मोठ्या मदत केली आहे राजू खरेने.
पुढाऱ्यांना सुद्धा.
हो, गोरगरिबाला केलीच केली.
बर.
हां,
काय जनता खुश आहे का पण त्यांच्या काम?
हे जनता 100% खुश आहे त्याच्यावर.
हा.
हां, एकदम खुश आहे. का तर गोरगरिबा जास्त काम केल्यामुळे खुश आहे ती ना, आणि सवड देतोय माणसाला, स्वतः बोलतोय असं की या भेटा, तुमचं काम काय आहे ते करून घ्या.
बर. दुसरीकडे दुसरीकडे नाही.
दुसरीकडे जायचा चान्स नाही आणि पुढारीच पहिले जात होते.
हा.
हां, गरीबाला चान्सच नव्हता तिथं जाण्याचा.
बर.
आता असा आमदार भेटलाय की डायरेक्ट गरीब तिथं जातोय.
हा.
हां, डायरेक्ट बोलतोय, कुणाचं काम आहे या इकडं असं बोलतोय.
हा. बर.
हां,
चांगला माणूस आहे.
इतर कामं काय? इतर कामं आता हॉस्पिटल
इतर कामाचे आपल्याला जायचं आहे, पण आमचं ते दवाखान्यात असल्यामुळे गेलो नाही आम्ही, त्याच राड्यात होतो जरा. इतर कामासाठी बी जायचं त्यांच्याकडे, करते ती मदत ते.
बर, करतील असं वाटतंय आता मदत?
हा, वाटते वाटते 100%.
बर,
हां, एक नंबर माणूस आहे, करते मदत.
काय वाटतं कुठेतरी या 50,000 थोडाफार हा रक्कम आता थोडीफार जरी असली पण.
अहो, गोरगरिबाला काय पाहिजे, कोणी तर हातभार केला तर लाखाचा होत असतोय ते.
हां
हां, अपेक्षा काय नसतील आपल्याला सहकार्य केलं ही मोठी अपेक्षा आहे.
हां हां बर
हो, त्यांनी किती जर पैसे दिले तर आपल्याला कमीच पडणार आहे.
बर
हां, त्याचा काय एवढा विषय नाही, पण मदत करतोय ही जो एकाला मदत करायची नाही हो, त्याला तालुक्यात मदत करायची आहे.
बर
हां, त्याच्यामुळं ते किती जणाला थोडं थोडं दिलं तर लाखात झालं ते.
बर. ऐकून आहे का कधी असं तालुक्यात यांनी इकडे याला मदत केली, एका मदत?
केले केले ना, केले ना, जावायच्या आधी केलेले आहे, मग झाल्यानंतर 100%च करणार की हो.
बर, आमदार झाल्यानंतर आमदार केली का? ऐकून आहे का तुम्ही?
हाय, ऐकून आहे की.
आमदार झाल्यानंतर ऐकून आहे बाबा. बरं, हे आमदार झाल्यानंतर हे असं जर केलं कुणी आमदार करतेत का? इतर आमदार करत असं नाही करत.
नाही, कोणच नाही करत, नाही नाही, अजिबात नाही. पहिल्यांदाच आमदार असं बघतोय.
आता पतोर बघितलं तर आता पतोर कोणाचं
हां.
काय काय म्हणताय?
झालं नाही. आता पतोर एवढा आमदार झाले आहेत, कोण मदत केलं नाही, मग हिने मदत करायला लागलेत.
हां, बर
हां, माझं पण 100% माझ्या माणसाला कळतंय बरं का, एवढा आमदार आहे ते इथं कुणाला कोणाला मदत केलं नाही, बरं ही राजू खरानं मदत केलेलं आहे.
बर बर.
हां.